veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पक्षासाठी आमचा 78 वर्षाचा योद्धा मैदानात. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या मतदानाच्या अधिकाराचे तंतोतंत पालन करून मतदान करा. माजी आमदार अरुणभाऊ अडसड. रुग्णवाहिका, बोटावर पल्स मीटर. माजी आमदार अरुणभाऊ अडसड मतदान करायला धामणगाव रेल्वे येथे आले. माणसं जोडायच्या भाऊच्या नीतीमुळे त्यांना जनतेचे उदंड प्रेम मिळाले. खूप कामे मार्गी लावता आली. सर्व समाजाचा कमविलेला विश्वास हीच भाऊंची खरी दौलत आहे. पण यावेळी प्रकृती अस्वास्थ्यामुळे जाहीर प्रचारात सहभागी होण्यास मर्यादा होत्या. अशक्य असताना सुद्धा माझ्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करण्याकरिता मला जायचं आणि आज भाऊ याही अवस्थेमध्ये पक्ष सर्वतोपरी समजून मतदानाचा हक्क बजवायला आले. कार्यकर्त्यांनी चांगलं काम करा. कार्यकर्ता पक्षाचा आत्मा आहे. मी गेले अनेक वर्ष त्या आत्म्याची सेवा करण्यात धन्य मानलं, असं भाऊंनी म्हटलंय. आपला उमेदवार नक्की जिंकून येणार आहे. रामदासजी यांचं काम चांगलं आहे. पूर्णतः ताकद लावा. मी बरा होऊन परत येईल. विजयी झाल्यावर पेढे भरवायला मीच येईल, असं आवाहन यावेळी माजी आमदार अरुण अडसड यांनी केलंय.
आम्हाला सर्व देशवासियांना मतदानाचा अधिकार पूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला आणि दिलेल्या अधिकाराचं तंतोतंत पालन करणं हे आमचं कर्तव्य असल्यामुळं आज मी या निवडणुकीला आलो आहे, वोटिंग करायला आलो आहे. माननीय रामदासजी तडस हे भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार आहेत. त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करावा हा उद्देश ठेवून मी या ठिकाणी वोटिंगला आलो आहे.